जसं की आपल्या जमिनीमध्ये एक साधारण 20 ते 35% सिलिकॉन असतो, पण हा सिलिकॉन आपण कधीच वापरू शकत नाही, कारण हा सिलिकॉन इडिबल फॉर्ममध्ये नसतो, म्हणजे पिकाच्या मुळामध्ये तो शिरू शकेल या फॉर्ममध्ये नसतो, तो कन्वर्ट करायला लागतो. कन्वर्ट करण्यासाठी जे बॅक्टेरिया पाहिजे ते आता आपल्या जमिनीमध्ये शिल्लक नाही आहेत. अगोदर ते शिल्लक होते तेव्हा आपले पिकं चांगले यायचे, आता ते बॅक्टेरिया हळूहळू आपल्या जमिनीमधल्या कमी झाल्या, त्यामुळे हे जे सिलिकॉन आहे किंवा आपण जे इथं 10-26-26 सारखे किंवा 12-61-52-34 सारखे खतं देतो याचंसुद्धा विघटन होत नाही. हे समजून घेण्यासाठी एक साधं एक्झाम्पल आमचे SWAP Foundationचे सचिन सर नेहमी शेतकऱ्यांना समजवताना हे उदाहरण देतात की बाबा समजा तुम्ही गहू चपाती खाता, परंतु मी तुमच्यासमोर जर एक पाव गहू आणून ठेवले आणि म्हटलं हे खा, तुम्ही खाणार आहे का? कारण गहू आपण जसे तसे खात नाही. ते गहू जे आहेत पहिले आपण त्याचा आटा बनवतो. आटा बनवल्यानंतर त्यावर आपण त्या पाणी वगैरे टाकून त्याचा उंडा बनवला जातो. त्यानंतर आपण गॅस वापरून, चूल वापरून ताव्यावर त्याची चपाती बनवल्या जाते आणि त्यानंतर आपण ती खातो. ही एक पूर्ण प्रक्रिया आहे. तशीच निसर्गाची प्रक्रिया आहे की तुम्ही शेतामध्ये उपलब्ध असलेले खनिजं किंवा वरून तुम्ही दिलेले खतं, खतं म्हणजे खनिजच आहेत, हे खतं त्या शेतामध्ये त्या मुळांमध्ये जाण्यासाठी आणि त्या मुळांना ते शोषून घेण्यासाठी त्या खतांचं रूपांतर होणं गरजेचं असतं. यासाठी निसर्गानं त्या शेतीमध्ये बॅक्टेरिया ठेवलेल्या होत्या, परंतु कालांतरानं त्या गेल्या. आता त्या गव्हाचं डायरेक्ट चपातीमध्ये रूपांतर होणं बंद झालं आणि याचा परिणाम काय झाला की आता ज्या मागच्या 10 वर्षा अगोदर जिथं एक बॅग टाकल्यानं रिझल्ट यायचा, तिथं आता आपला बेसल डोस 4 ते 8 बॅगाचा झालेला आहे, तरीसुद्धा रिझल्ट येत नाही. वारंवार ड्रिपचे खतं जातात तरीसुद्धा रिझल्ट येत नाही. ह्याकरिता ही जी प्रोसेस आहे गव्हापासून चपातीपर्यंतची, या प्रोसेसला आपण साध्या भाषेत म्हणू विघटन. आणि हे विघटन करण्यासाठी, त्या खनिजाचं रूपांतर करण्यासाठी की मुळं शोषू शकतील त्यासाठी ज्या बॅक्टेरिया उपलब्ध असतात त्या बॅक्टेरियांचा संच जो आहे त्यांनासुद्धा आम्ही नाव दिलेलं आहे विघटन. स्वॅप तंत्रज्ञानामध्ये <coughs> आपण कोणतंच खत, मुख्यत्वे जे बेसल डोज आहेत ते कधीच दाणेदार स्वरूपात शेतामध्ये टाकत नाही. त्याचं अगोदर बाहेर ड्रममध्ये विघटनच्या ज्या बॅक्टेरिया आहेत ते वापरून त्याचं पूर्ण पाण्यामध्ये एकदम लिक्विड स्वरूपात रूपांतर करून घेतो आणि ते त्यानंतर जमिनीवर डायरेक्ट फवारलं जातं किंवा ड्रीपद्वारे सोडलं जातं. तेव्हा कुठं हे जे 14 अन्नद्रव्य आहेत ते त्या पिकाला पाहिजे तेवढे पाहिजे त्या वेळेस मिळतात. पाहिजे तेवढे कसे मिळतात? कारण हे याला आपण आर्टिफिशियल चिलेशन म्हणतो. म्हणजे हे जे सगळे खनिजं येतं, खतं येतं, हे बॅक्टेरियाच्या शरीरामध्ये जाऊन बसतात आणि बॅक्टेरिया जिवंत असल्यामुळे तो नेहमी त्या मुळांच्या अवतीभोवती असतो आणि हळूहळू त्या मुळांमध्ये तो अपटेक करतो आणि एकदा डोस दिल्यानंतर साधारण 15 दिवस ते 30 दिवसापर्यंत पुढच्या डोसची गरज पडत नाही किंवा डोस जरी लागला तरी तो खूप किरकोळ प्रमाणात असतो. यासाठी तुम्ही आमचे यूट्यूबवरचे व्हिडिओसुद्धा बघू शकता, ज्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की एका फवारणीत काढलेले आमचे प्लॉट आहेत किंवा एकरी 18,000 20,000 रुपयाचा सगळा खर्च बेसल डोसपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत खता औषधाचा 18,000 20,000च्या खर्चामध्ये टरबूज खरबूजसारख्या पिकावर आपण एकरी 15 ते 17 टनापर्यंत पोहोचलो आहे. खरबुजामध्ये साधारण 30 ते 35 टनापर्यंत पोहोचलेलो आहे. तर या प्रकारचे रिझल्ट केव्हा येतात? जेव्हा आपण ते 14 अन्नद्रव्य पिकांना पाहिजे तेवढे पाहिजे त्या स्वरूपात देण्यासाठी विघटन पद्धतीचा वापर करून त्या मुळांपर्यंत पोहोचवतो.